CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बेलदार गवंडी समाजाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नांदेड येथे पार पडला. नांदेड जिल्ह्यामधील 16 तालुक्यातील बेलदार व गवंडी सगर समाजातील सर्व 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या व शासकीय पदभार स्वीकारल्या तसेच सेवानिवृत्ती कर्मचारी यांना पुरस्कार देण्यात आला. हा कार्यक्रम सर्व बेलदार व गवंडी समाजाकडून आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री कोंडीबाराव भुरपले, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित माननीय ॲडव्होकेट श्री बालाजीराव किल्लारीकर, माननीय श्री जानकीराम पांडे, राष्ट्रीय अध्यक्ष, त्याचबरोबर अखिल भारतीय बेलदार समाज महासंघ माननीय डॉक्टर राजू ताटेवार, संस्थापक सचिन महाराष्ट्र बेलदार समाज संघ माननीय श्री दत्तात्रय सगर, बेलदार समाज उदगीर तालुका अध्यक्ष व आयोजक संपूर्ण नांदेड जिल्हा बेलदार व गवंडी समाजाकडून करण्यात आले. ॲडव्होकेट बालाजीराव किल्लारीकर म्हणाले की बेलदार समाज एकत्र येऊन समाजासाठी शासकीय अथवा कोणतेही काम असो, एक मोस्ट राहून कामे करून घेण्याची गरज आहे, असे ते म्हणाले. तसेच मीडियाला संपूर्ण माहिती ॲडव्होकेट श्री गोविंद गुजरवाड व सिद्धराम आचेमवार यांनी सविस्तर माहिती दिली. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड.
काम करण्याची हे एकच गवंडी कामच आहे आपल्या सर्वांचं. म्हणून मित्र, या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला काय काय शासनाच्या सवलती मिळवून देता येतात ते पण या ठिकाणी करायचं आहे. आणखी एक गंमत सांगतो तुम्हाला मी. हटकर आणि धनगर हे दोन जाती एकत्र आलेले आहेत, त्यांचं कुठंच संबंध लागत नाही. धनगर वेगळा आहे, हटकर वेगळा आहे, परंतु ते आम्ही एकच आहोत म्हणून शासनाला खूप मोठी संख्या दाखवली आणि ते आज अनेक महामंडळ किंवा ज्या काही सोयी सवलती आहेत त्या सर्व मिळवलेल्या आहेत. आपण मात्र कसं आहे, मी गवंडी आहे, मी बेलदार आहे, मी ओढ आहे.
समाज पडलेला आहे. या 12 बलुतेदार समाजाला जे आहे त्यापैकी आमचा एक बेलदार समाज आहे. या समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आम्हा जे सगळे कार्यकर्ते, ज्ञात अज्ञात जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा माझ्या या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. कारण आपल्या तन मन धनाने कार्य करणाऱ्या या प्रवृत्तीमुळेच समाज संघटनेचे विविध प्रकारचे कार्यक्रम विविध एरियामध्ये होत आहेत. वेळ बराच झालेला आहे. 100 मुलांना
डरता है मंजिल उसको कहाँ मिलेगी, परछाई से जो डरता है. पर्वत से हो अगर बुलंद इरादे थम जाए मौसम तूफानी, पर्वत से हो अगर बुलंद इरादे से थम जाए मौसम तूफानी, हिम्मत बांधे कमर कसे हम पत्थर भी हो जाए पानी, पत्थर भी हो जाए पानी. धन्यवाद. जय हिंद, जय बेलदार, जय भगीरथ. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण अतिशय असं अनमोल मार्गदर्शन केलं.
100च्या वर विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे व या ठिकाणी एक भविष्यामध्ये एक प्रमाणपत्र आणि एक त्यांना एक ट्रॉफी देण्यात आलेली आहे आणि यातर्फे त्यांचा अशा प्रकारे त्या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे.
चला, नेमकं काय सांगाल सर, काय उद्देश आहे?
आज दिनांक 15/9/2024 रोजी नांदेड शोभानगर येथे या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार त्यांचा बेलदार व गवंडी समाज तर्फे या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. पूर्ण नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी भव्य असा सर्वप्रथम या ठिकाणी सत्कार ठेवण्यात आलेला आहे व तसेच त्या ठिकाणी जे काही रिटायरमेंट शिक्षक झालेले आहेत त्यांचे पण या ठिकाणी सत्कार ठेवण्यात आलेला आहे व तसेच एकमेकांची ओळख आणि भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना चालना भेटावी म्हणून या ठिकाणी मार्गदर्शन पण भेटलेलं आहे व अशा प्रकारचे या ठिकाणी भव्य असा कार्यक्रम गवंडी व बेलदार समाजाचा या ठिकाणी कार्यक्रम पार करण्यात
किती गुणवंत?
या नांदेड नगरीतील बेलदार विकास संस्थेने अतिशय सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम केला. वेगवेगळ्या क्षेत्रातील जो बेलदार समाजाचा गुणवंत विद्यार्थी आहे किंवा गुणवंत शोधकर्ता आहेत, त्यांनी आपापल्या क्षेत्रात खूप चांगल्या प्रयत्न केला आहे आणि त्यांच्या पाठीवरती जी शाबासकीची थाप ही काळाची गरज आहे, त्यासाठी या ठिकाणी जे आयोजक आहे त्यांनी खूप उत्कृष्ट प्रकारचा उपक्रम राबवला. या ठिकाणी एक विद्यार्थी अगदी जिम्नॅस्टिकमध्ये महाराष्ट्र संघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे आणि ही बाब निश्चितच समाजासाठी अभिमानास्पद आहे. आज ज्या बेलदार समाजावर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अन्याय अत्याचार होत आहेत, मग तुमची महाडची घटना असेल, अशोक मोहितेची असेल किंवा इतर मूर्तिजापूरमधील बापूरीची घटना असेल, अशा घटना घडत असताना दुसरीकडे आमचा अतिशय सामान्य कुटुंबातील विद्यार्थी हा आपल्या मेहनतीने जिद्दीच्या चिकाटीच्या जोरावर चांगल्या प्रकारचे संपादन करतो आहे आणि स्वतःबरोबर समाजाचं नाव हा उज्ज्वल.